आई श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही? बरे आहेत ना? तर आ- बाहेरून काहीतरी आवाज येतो आणि हे गुरु झोपला इथे मिश्रा तिथं काय ते आवाज येतो. एक सेकंड हा, येते मी. ये चक्कर होतंय. अरे देवा, अरे देवा, हे काय करून ठेवलंय? पापड पुन्हा ढेर. हा अम्मा, रात्रीचे रा गाईस सी रात्रीचे काय नाही दिसत नाही.
पापड बनवतोय आम्ही.
एक वाव, साडे हे बघ पापड आणि बाबा इथं मोबाईल. बाबा झोपायचं नाहीये?
हा. झोपणार आहे आता, जरा पिक्चर बघतोय.
पिक्चर आणि पापड इथं चालले. बस या सकाळी एवढे पापड घेतले ना माईनी. हे दोन बाकी आहे इथे. अरे आता एक परत इथं चाललंय. गाजवणार रात त्यांची गाजवले आम्ही. हा मी रात्री गाजवणार
आम्ही आता पापड करून ठेवतोय, सकाळी आम्ही उन्हात खेळू.
आणि आई, आई ए माझी आई, आईने पण रात सकाळी रात्रीच पीठ मळून ठेवले नऊ वाजता. आता करायला घेतलंय. चला मी बी मदत करणार तुमची आता. चला काय करायचं सांगा. इथं ठेवते. चला मी बी मी बी चला चला मदत यशाला.
आज आम्ही बनवतोय पापड, तुम्ही पण या पापड खायला. ही बोबडी काय काय बोलते तुम्हाला कळतं का? ईशा अजून पण बोबडी बोलते.
गाई ही माझं ना कुठलाही व्हिडिओ बनवते तर बेइज्जती करून टाकते. हे सकाळी मी व्हिडिओ बनवला त्याच्या बी बेइज्जती करून टाकली माझी. पिटकलं पिटकलं.
ए, आता ईशा ईशा काय बोलते तुम्हाला कळतं का? ईशाची भाषा तुम्हाला समजते का?
नको ना.
ही बोबली आहे, बोबली बोबली बोलते.
ही बेइज्जती काय मम्मी माझी रोज बेइज्जती करते गाईस. लोक ऐका. आईने बोलत नाही शकत की आईने लावली. आई बघते पण
इकडे इकडे.
हा मग नीट पकड. हा
हाय गाईज, रात्रीचे बघा किती वाजलेले आहेत. कसं दाखवू?
एक
एक वाजलेलं आहे.
झूम कर झूम.
आता कसं दाखवायचं? बॅक कॅमेरा कसा चालू करायचा? जाऊ द्या.
गाईस मम्मी या नॉलेज नाहीये,
रात्रीचे वाजलेले एक वाजलेलं आहे. मला दुसरा मोबाईल दे ना
चार्जिंग नाही गाईस.
टायमिंग दाखवायला. रात्रीचं एक वाजलेलं आहे आणि या ईशाला काही काम नाही आहे. आम्ही बनवतोय पापडं. पापडं बनवता बनवता ती मोबाईल घेऊन इकडे आलेली आहे.
बघा गाईस.
बघा, रात्रीचे वाजलेले आहेत एक वाजून बारा मिनिटं झालेली आहेत.
आणि इथं आम्हाला वन रात्री म्हणजे फुल टाईट.
आज आम्ही पापड बनवायला घेतलेत, पापड बनवतोय. आता बनवणार आहोत, सकाळी सुकत घालणार आहोत. ते बघा,
आज आईचा झोप आहे. सो गाईज, कोणाला पापड आवडतं सांगा कमेंट मध्ये.
सगळ्यांनी नक्की सांगा हे पापड कसले आहेत. कोणाकोणाला कळतंय की हे पापड कसले बनवलेले आहेत, नीट पहा. हे पापड कसले बनवतोय आम्ही हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्हीही उत्साही पद्धतीने जे पापड बनवतोय तुम्ही त्या उत्साहाने सांगा की हे पापड आम्ही कोणते पा बनवतोय. पाहूया किती सुगरणी आहेत यूट्यूबला, किती सुगरणी माझे यूट्यूब चॅनल पाहता. पाहूया बरं, या बरं, सांगा बरं कसले कसले बनवून राहिलो आम्ही.
आणि लाईक करा आणि लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉन क्लिक करून ग्रे करून टाका, म्हणजे कळेल माझे व्हिडिओज केव्हा येणार.
येस, तिचे किती छान म्हणाल होते ना मी. <laughs> कसं ओ पाहिलं का?
एकदा करून दाखवते. हे होता डायलॉग.
आम्ही लहान बाळाचे कपडे बाहेर सुकत नाही टाकत म्हणून आम्ही असा जुगाड केलाय, जुगाड.
माझा आईचा जुगाड आहे, माझ्या मम्मीने जुगाड करू नाही शकत.
आईचा जुगाड आहे, मम्मी नाही करू शकत. ईशाचं म्हणणं आहे मम्मी नाही करू शकत, आईचा जुगाड आहे.
नाही आई नाही, थोडा मम्मीचा हाय करू शकते, की मला थोडं नॉलेज नाही.
बघा असे पापड आहे, असं पेपरवर घ्यायचे
आणि पैठी मारायची झाले.
आणि असे. आता हे कसले आहेत पापड ते सांगा तुम्ही कमेंट करून. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा आणि कोणते पापड हे आहेत हे सांगा आम्हाला. आणि रात्री तुम्ही झोपा. Good night, sweet dream. Shri Swami Samarth. Swami Om.
Om Swami. चला bye guys, good night, sweet dream and good night.
Good night कर. Sweet dream. चांगले चांगले स्वप्न पहा.